राजापूर तालुक्यातील साईनगर कोदवली इथं सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजून बावीस मिनिटाच्या जवळपास रॉयल एनफिल्ड क्लासिक तीनशे पन्नास बुलेट मोटरसायकल चोरीला गेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही चोरी सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून तीन अज्ञात चोरट्यांनी पूर्वनियोजित कट रचून ही गाडी चोरल्याचा संशय आहे. शमसुद्दीन अब्दुल्ला काझी यांनी राजापूर पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भातली तक्रार दाखल केली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार सव्वीस सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजता त्यांनी आपली हिरव्या रंगाची बुलेट घराजवळील पत्र्याच्या शेडमध्ये लावली होती. मात्र दुसऱ्या दिवशी पहाटे गाडी गायब झाल्याचं आढळलं. मग त्यांनी सीसीटीव्ही फुटेज पाहिलं आणि त्यामध्ये तीन अज्ञात इसम त्यांची गाडी चोरताना दिसत होते. पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या कलम तीनशे तीन ऑब्लिक दोन, तीन ऑब्लिक पाच अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. सीसीटीव्ही पुराव्याच्या आधारे तपास सुरू करण्यात आला आहे. या घटनेमुळे राजापूर शहरात भीतीचं वातावरण पसरलं आहे.